Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट आणि थोडंसं वेगळ्या पद्धतीचे वरण करणार आहोत. एकदा या पद्धतीने तुम्ही वरण केलं तर अगदी बोटे चाटत राहाल ही मी शंभर टक्के गॅरंटी देते. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, इथे मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ घेतली आहे. तुम्हाला जर यामध्ये मसुराची डाळ घालायची असेल तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण की डाळीला शक्यतो पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे इथे डाळ आपण स्वच्छ दोन ते तीन पाण्याने अशी धुवून घेणार आहोत. तर बघा, इथे डाळ धुवून झालेली आहे. आता आपल्याला डाळ ही कुकरला लावून घ्यायची आहे. कुकरला तीन ते चार शिट्ट्यामध्ये डाळ आरामात छान मऊसूत शिजते. डाळ शिजत लावलेली आहे तोपर्यंत आपण इथे फोडणी तयार करून घेऊया. तर कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. शक्यतो डाळीसाठी एक कमीत कमी तेलाचा वापर करा. तर इथे मी एक पळी इतपत तेल घातलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घेतलेला आहे. जिरे मोहरी छान तडतडलं की त्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्तासुद्धा छान तडतडून द्यायचा आहे. मग यामध्ये लसूण घालायचा आहे. लसूण शक्यतो डाळीमध्ये अशा पद्धतीने ठेचून घाला, म्हणजे लसणाचा फ्लेवर हा डाळीमध्ये छान उतरला जातो आणि डाळीला सुगंधसुद्धा छान असा सुटला जातो. तर बघा, हे सगळं परतल्यानंतर यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या बारीक अशा कट करून घेतल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी किंवा जास्त करू शकता. आता हिरवी मिरचीसुद्धा तेलावरती आपल्याला छान परतून घ्यायची आहे. यामध्ये चिमूटभर हिंग घातलेला आहे. हिंगामध्ये सुद्धा डाळीला असा छान सुगंध येतो, त्यामुळे हिंग नक्कीच घाला. एक लहान आकाराचा टोमॅटो इथे मी बारीक असा कट करून घेतला आहे, तो सुद्धा यामध्ये घालून छान परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता टोमॅटोसुद्धा छान असा परतलेला आहे. आता भरपूर अशी कोथिंबीर फोडणीला घालून घ्यायची आहे. वरणाला नेहमी कोथिंबीर शक्यतो फोडणीलाच घाला, त्यामुळे वरण दिसायलासुद्धा छान दिसतं आणि कोथिंबीरचा फ्लेवरसुद्धा तेलामध्ये छान असा उतरला जातो. अर्धा चमचा इतपत हळद घालून घेतलेली आहे. आता गॅस बारीक करून आपण हे छान परतून घेऊया. डाळसुद्धा आपली तीन ते चार शिट्ट्यामध्ये मऊसूत अशी शिजलेली आहे. आता डाळीमध्ये थोडंसं पाणी टाकून डाळ आपण मिक्स करून घेतलेली आहे. तुम्हाला डाळ कितपत घट्ट किंवा पातळ करायची आहे त्यानुसार इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. तर इथे बघा, एक ग्लास इतपत मी इथे पाणी घातलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि डाळ आपण उकळून घेऊया. तर एक दोन ते तीन मिनटासाठी डाळ छान फास्ट गॅसवरती मी उकळून घेतलेली आहे. डाळ फास्ट गॅसवरती उकळली की ती छान एकसारखी होते आणि छान उकळलीसुद्धा जाते.
तर ही झटपट अशी वरणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.